आज आपण गणितातील काही गमती जमती पाहणार आहोत. आपल्या सर्वांच्या घरी घड्याळ असते. त्यातील आज आपण बेरजेची गंमत पाहणार आहोत. 12 अधिक 1 बरोबर 13. 11 अधिक 2 बरोबर 13. 10 अधिक 3 बरोबर 13. 9 अधिक 4 बरोबर 13. 8 अधिक 5 बरोबर 13. 7 अधिक 6 बरोबर 13. या घड्याळातील बेरजेच्या गमती जमती आहेत. आता आपण घड्याळातील वजाबाकीच्या काही गमती जमती बघणार आहोत. 12तून 6 गेले, राहिले 6. 11तून 5 गेले, राहिले 6. 10तून 4 गेले, राहिले 6. 9 मधून 3 गेले, राहिले 6. 8 मधून 2 गेले, राहिले 6. 7 मधून 1 गेला, राहिले 6. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरात घड्याळ अजून इतर वस्तू ह्याच्यामध्ये काही अशा अनेक गमती जमती दडलेल्या असतात.